नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. श्रावण महिना म्हटलं की बऱ्याचशा घरांमध्ये सत्यनारायणाची पूजा घातली जाते व त्या सत्यनारायणाच्या पूजेसाठी जो प्रसादाचा शिरा केला जातो तो सव्वाच्या प्रमाणात म्हणजे सव्वा वाटी किंवा सव्वा किलोच्या प्रमाणामध्ये केला जातो. तर आज आपण अजिबातही कोरडा न होणारा तसेच चिकट न होणारा शिरा करणार आहोत. तसं पाहिलं तर ह्या प्रसादाच्या शिऱ्याचं प्रमाण हे सगळीकडे समानच असते, परंतु बऱ्याचदा योग्य त्या प्रोसेसने शिरा केला नाही तर तो चुकू शकतो. त्यामुळे आज आपण मऊ लुसलुशीत शिरा कसा करायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. प्रसादाचा शिरा करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी या वाटीने सव्वा वाटी मोठा रवा घेतलेला आहे. प्रसादासाठी शिरा करताना मोठा रवाच वापरला जातो. तर अशा प्रकारचा एकदम छोटासा एक प्रकारचा रवा असतो व त्यापेक्षा थोडासा मोठा रवा इथे आपण वापरणार आहोत. त्याच वाटीने इथे सव्वा वाटी गाईचे वितळून घेतलेले साजूक तूप घेतलेले आहे. तूपही नेहमी वितळूनच घ्यायचे आहे, म्हणजे आपले शिऱ्याचे प्रमाण चुकणार नाही. सव्वा वाटी साखर घेतलेली आहे व थोडीसे काजू बदामाचे काप व एक केळे लागणार आहे आपल्याला. इथे थोडीशी जायफळ व वेलचीची पूडही घेतलेली आहे. प्रसादाच्या शिऱ्याचा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे तुळशीची पाने. तर इथे चार ते पाच तुळशीची पाने घेतलेली आहेत. शिरा शिजवण्यासाठी आपण दुधाचा व पाण्याचा दोन्हीचा वापर करणार आहोत. तर ज्या वाटीने एक वाटी रवा घेतला होता त्याच वाटीने इथे दीड वाटी पाणी या पातेल्यामध्ये घालून घेऊया. त्याच वाटीने इथे दीड वाटी गाईचे दूध घालून घेऊया. सव्वा वाटी रव्यासाठी तीन वाट्या दूध व पाणी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. रवा भाजत असताना शेजारच्या शेगडीवरती एकदम मंद आचेवरती आपल्याला हे पातेलं ठेवून द्यायचं आहे. तर शिरा करण्यासाठी इथे एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तूप घालून घेऊया. आत्ताच सर्व तूप ओतायचं नाही, तर नंतर शेव सर्वात शेवटी आपल्याला यातील थोडंसं तूप घालायचं आहे. तर तुपामध्ये थोडासा रवा सोडल्यानंतर तो चांगला फुलून वर आल्यानंतरच यामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. तर हा रवा चांगला फुलून वर आल्यानंतर यामध्ये हा रवा घालून घेऊया. एकदम मंद आचेवरती आपल्याला हा रवा चांगला रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुपामध्ये रवा टाकल्या टाकल्या आपल्याला सर्वात प्रथम हे मिश्रण खूप जास्त पातळ आहे असे वाटते, म्हणजेच तूप जास्त झालेले आहे असे वाटते, पण जसं जसं आपण रवा परतत जातो तसं तसं हे मिश्रण कोरडं होत जातं. सत्यनारायणाच्या पूजेसाठीच नाही तर इतर वेळीही गोडाचा शिरा करण्याऐवजी अशा प्रकारचा प्रसादाचा शिरा करायला काहीच हरकत नाही. इथे चार ते पाच मिनिटांसाठी रवा चांगला भाजून घेतल्यानंतर रव्याचा हलकासा रंग बदलल्यानंतर यामध्ये काजू बदामाचे काप व एका केळीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत ते सर्व यामध्ये घालून घेऊया.
व रव्याचा चांगला रंग बदलेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. शिरा तयार करून झाल्यानंतर त्यामध्ये केळीचे काप घातले तर ते काप काळे पडतात, म्हणून आता या स्टेजलाच केळीचे काप यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत व अशा प्रकारे चांगले दाबून दाबून मिक्स करायचे आहेत. म्हणजे शिऱ्याला एकदम छान सुगंध येईल व कापही शिऱ्यामध्ये चांगले विरघळले जातील. आता परत दोन ते तीन मिनिटांसाठी रवा चांगला परतून घेतल्यानंतर रव्याचा हलकासा रंग बदललेला आहे. हलकासा तांबूस रंगाचा इथे रवा झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये उकळून घेतलेले दूध व पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करूनच यामध्ये आपल्याला दूध व पाणी घालायचं आहे. इथे रवासुद्धा खूप जास्त गरम आहे, तसेच हे उकळतं दुधाचं व पाण्याचं मिश्रणही खूप गरम असल्यामुळे चांगली काळजी घेत हळूहळू यामध्ये मिक्स करायचं आहे. सर्व दूध व पाणी घालून घेतल्यानंतर आत्ता सध्याला तरी आपल्याला हे मिश्रण खूप जास्त पातळ जरी वाटत असेल तरी नंतर रवा शिजल्यानंतर हे मिश्रण अगदी परफेक्ट तयार होतं. आता या कढईवरती झाकण ठेवून एकदम मंद आचेवरती दोन मिनिटांसाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. नंतरच आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर इथे हा शिरा चांगला मिक्स करून झाल्यानंतर लगेचच यामध्ये सव्वा वाटी साखर घालून घेऊया. शिऱ्यामध्ये साखर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. जसे जसे साखर या शिऱ्यामध्ये वितळू लागते तसं तसं हे हा शिरा म्हणूनच यावरती परत झाकण ठेवून एकदम मंद आचेवरती दोन मिनिटांसाठी एक वाफ येऊ देऊया. दोन मिनिटांनंतर इथे शिरा चांगला शिजलेला आहे व तुम्ही इथे पाहू शकता एकदम मऊसूत असा आपला हा शिरा बनलेला आहे. परत हा शिरा चांगला मोकळा करून घेऊया. आता यामध्ये तुळशीची काही पाने घालून घेऊया. आता गॅस बंद करून यामध्ये सर्वात शेवटी जायफळ व वेलचीची पूड घालून घेऊया. शिरा संपेपर्यंत चांगला मऊसूत राहावा यासाठी यामध्ये उरलेलं तूप यामध्ये घालून घेऊया व परत एकदा हा शिरा चांगला मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला मऊ लुसलुशीत अजिबातही कोरडा न होणारा तसेच अजिबातही चिकट न होणारा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे केलेला प्रसादाचा शिरा नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.